हे साक्षात महादेव इथं अवतरला असणार आहे आणि तो साक्षात महादेव म्हणजे बघा ब्रह्मांडाचा मालक तुमच्या गावात आला आहे.
होय, महादेवर आहे. होय. होय, बरोबर आहे.
<laughs> किती मोठं आहे. आणि साक्षात पार्वती देवी येते येते आणि तुम्हाला म्हणते कचरा करू नकोस.
कचरा करू नकोस आई. हां.
भांडण म्हणजे असं होतं, टोकाचं भांडण, ज्या शिव्या ऐकायला आपल्याला होणार नाही अशा शिव्या दोघांच्या.
हां. हां.
आता लोक मला म्हणतात तुम्ही सत्यबाईचं नाव का घेताय, मामांना त्याने त्रास दिला.
हं.
पण खरं वास्तविक काय माहिती आहे काय, मामा जर भगवान शंकर असतील तर त्या साक्षात पार्वती आहेत.
हां.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आहे आदमापूरमध्ये. मामांचा संजीवन समाधी सोहळा जो झाला होता त्यावेळेला प्रत्यक्ष तिथं असणारी व्यक्ती मला आदमापूरमध्ये सापडली. मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे बाळासो हरी पाटील. तर मामांचा समाधी संजीवन सोहळा आपण आता यांच्याकडून ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
चांगलं.
काका नमस्कार. आणि तुम्ही ते समाधी होताना प्रत्यक्ष बघितलाय, तुम्ही कोणाकोणाला बघितलाय सांगा मला.
नमस्कार. होय, प्रत्यक्षात आहे. आता बाळूमामांच्या बिराडला बघितलं, बाळूमामांच्या बिराडवरून मी बोललेलो आहे.
तुम्ही काय सांगताय, सत्यबाईंना बघितलाय तुम्ही?
होय. satyavan आणि satyavan याची भोवतीभर येडं काढायची. मग गवळी म्हणायचे, तू इथं थांबू नको, तुझी व्यवस्था करायला इथं कोण आहे, आमचं ते हे ना, तुला चहा पाणी किंवा तिथं पाण्याची हिची व्यवस्था नसल्यामुळे तू एक दोन दिवस थांब, तुझ्या तू गावी जा.
हां हां, कृष्णा गोळे म्हणायचे.
होय होय, कृष्णा गवळी म्हणायचे.
सत्यबाई तर पाया पडायला नमस्कार करायला यायच्या.
काय इथं असायची एक दोन दिवस 4 दिवस राहायचे आणि जायचे.
होय, तुम्ही बोललाय त्यांच्याबरोबर?
होय. होय, बोललं. आम्हाला म्हणायचे इथं कचरा करू नकोसा, कालवा करू नकोस होता.
अरे बाप रे बाप रे, साक्षात पार्वती आहे हो.
होय, उंचाला असे आणि हे प्रत्यक्षात आता बघितलं आहे, परंतु आता देव आहे हे आम्हाला तरी माहिती आहे, असं आहे.
आता लोक मला म्हणतात तुम्ही सत्यबाईचं नाव का घेताय, मामांना त्याने त्रास दिला.
हां.
पण खरं वास्तविक काय माहिती आहे काय, मामा जर भगवान शंकर असतील तर त्या साक्षात पार्वती आहेत.
हां.
बघा एवढं भांडण असून, भांडण म्हणजे असं होतं, टोकाचं भांडण, ज्या शिव्या ऐकायला आपल्याला होणार नाही अशा शिव्या दोघांच्या, आणि एकदम असं मोठ्यानं भांडण असायचं, असं आयुष्यभर भांडत असं.
आणि प्रत्यक्षात हां. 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 हां.
आणि आई येऊन इथं प्रदक्षिणा घालायच्या
होय, प्रदक्षिणा घालवते. हे प्रत्यक्षात आता आम्ही बघितलेलं आहे, थांबलेलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे कचरा करू नका म्हणायच्या.
साधे एक खोली बांधलेली होती, तिथं कानी चूल मांडलेली होती, त्या चुलीवर कानी जेवण चहा पाणी असं करून खात होते, असं आहे.
होय, किती दिवस इथं राहायच्या, किती दिवस काय
होय. तरी एक 4-5 दिवस थांबत होत्या.
थांबत होत्या?
ते गवळी साहेब म्हणायचे काय माहिती आहे, तू इथं थांबून तुझी व्यवस्था कोण करणार, इथं काय पाणी नाही, इतर काय हे करायचं म्हटलं तर नाही, तेव्हा तुझी तू तिकडं हे जा गावी तुझ्या जाऊन सांगायचे.
हां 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 हां.
काय ते गवळी साहेब आम्ही कायम बसा उठायला सकाळ संध्याकाळ असायचो एका ठिकाणी.
तिथं असायचं.
होय
हां हां हां. गवळी साहेबांनी पण भरपूर सेवा केली.
होय.
हां, भरपूर सेवा झाली त्यांची.
ते गावाकडनं येता वेळी सगळं साहित्य घेऊन यायचे बा, काडी बिडी बंडल सगळ्याच काय असेल ते. आणि तसं होय, आता तसं बघायला गेलं तर गवळी साहेबांनी तिथं थोडासा पुढाकार घेऊन हे सगळा जम बसविला.
हां, राहायला तिकडे यायचे. हां हां
त्या टायमाला आता देवाचं इन्कम नाही म्हटल्यानंतर काय म्हणाले, नारळ वाढवा, अर्ध भकाल घेऊ आणि अर्ध भकाल परत देवा. मग त्यांच्यात पंच लोकांच्यात भांडणं लागली, अजिबात घ्यायचं नाही.
हां
एक पंच तिथं तिने नारळ फुटलेल्या ठिकाणी बसविला, कोण कसं घेतो आणि कोण देते बघून.
हां हां
मग ते म्हणाले आता पुन्हा काही सक्ती नाही म्हणाले, आज तुम्ही नारळ वाढला असाल, दिला तर घ्यायचं, नसेल तर काय तुमचा काढून घेणार आहे.
हां. नाहीच की.
देवाला बी दिला असं वाटेल नाही, आपणला बी हे म्हणता. मग ते तेव्हापासून बघा अर्ध भकाल घ्यायचं, अर्ध भकाल द्यायचं. मग ते भकलं घ्यायची, वाळवायची, वाळवून ते सोनाळी म्हणून गाव आहे त्या गावात जायचं, तिथं ते मिलवर तेल काढून आणायचं आणि तेलाच्या पिशव्या विकून त्याच्यात मग थोडा थोडा हे चालू केला.
हां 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 हां.
तेव्हापासून मग विकास होत गेला बघा, दुसरं काय.
बरोबर. आणि मग आईंच्या विषयी सांगा की मला तुमच्याकडनं आईंच्या विषयी, सत्यवाईंच्या विषयी जाणून घ्यायचं आहे.
हां
मी आता गंगूताईंच्या म्हणजे मामांच्या आईंच्या माहेरला सुद्धा जाणार आहे थोड्या दिवसात.
हां.
मामांच्या आईंच्या माहेर आप्पाचवाडी, तिथं त्यांच्या घरात सुद्धा जाणार आहे थोड्या दिवसात.
पाहिजे.
मला सत्यवाईंच्या विषयी ऐकायला आवडेल तुमच्याकडनं.
नाही,
त्यांचं पहिल्यांदा त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं ते सांगा. त्यांचं
एकदम शांत असे होते बा, इतर काय काय हे नव्हते खरे.
एवढ्या भांडायच्या मामांच्याबरोबर आणि शांत होत्या म्हणून सांगायचं.
हो, हे आता इथं भांडायला कोण आहे? भांडतीला बरोबर आहे खरं, इथं भांडायला कोण आहे?
<laughs> हां, हां.
ते गवळी होते कधी त्यांच्याबरोबरच बोलायचे, हे करायचे हो.
होय.
मग गवळी म्हणायचे तू इथं थांबू नकोस म्हणायचे.
मला माझं निरीक्षण सांगू तुम्हाला.
हां
लोक तुमच्या आदमापुरातले लोक मला म्हणतात की सत्यबाईंचं का नाव घेताय तुम्ही असं म्हणतात.
हां
पण माझं निरीक्षण सांगतो तुम्हाला. देव गेल्या जन्मात khandoba होता,
हां,
बाणूबरोबर गेला.
बरोबर आहे की.
काय बाणूबरोबर गेला, ही mhalasa साक्षात पार्वती देवी बाणूबरोबर गेला म्हणून देवाला दुसरा जन्म ह्या समाजात, धनगर समाजात घ्यायला लागला.
बरोबर
त्याने पुढचा जन्म देवाला ह्यासाठी जन्म घेतला. त्यावेळी त्यांचं काहीतरी वचन तिथं असणार आहे आणि इथं हे साक्षात महादेव इथं अवतरला असणार आहे.
असणार त्याशिवाय. होय, महादेव बरोबर आहे.
आणि तो साक्षात महादेव म्हणजे बघा ब्रह्मांडाचा मालक तुमच्या गावात आला आहे.
होय होय, बरोबर आहे की.
<laughs> किती मोठे. आणि साक्षात पार्वती देवी येते तिथं आणि तुम्हाला म्हणते कचरा करू नकोस.
होय, कचरा करू नकोस आहे इथं.
<laughs> काय कचरा करू नकोस इथं. आईंचं मग उंच होत्या अशा.
होय, उंचाला नऊवारी पातळ साडी नेसलेल्या, कायम डोक्यावरून पदर अजिबात पडत नव्हता.
हां हां.
अजून ते आमच्या डोळ्यासमोर दिसतात असं आहे.
दिसत.
होय, बघितल्यावर प्रत्यक्ष चेहरा आहे म्हटल्यानंतर.
होय.
मग तसंही झालं म्हटलं की आता मेतक्याला घेतलं म्हटलं की तिथं जराशी आठवण येते होती. बघ त्यावेळेचा चेहरा आणि आता म्हटलं का नाही तिथं हे वाटते होते.
हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. त्यांचं त्या भावाच्या घरात त्यांनी भावाचं घर सगळं सांभाळलं.
होय.
त्यांचं सगळं जे काय कथा झाली ते सगळ्यांना माहीतच आहे.
होय.
आम्ही त्या रिंगण मारलेल्या ठिकाणी सुद्धा जाऊन आलो.
हं.
आणि त्यानंतर इथं आल्यानंतर म्हणजे समाधी झाल्यानंतर आई होत्या तिकडं ह्याला कर्नाटकात होत्या लांब, तिथनं त्यांना बोलवून आणायला एक व्यक्ती गेली होती, ती इथंपर्यंत त्यांना घेऊन आली त्यावेळेला समाधी झाल्यानंतर.
हां. हं.
आणि समाधी झाल्यानंतर किती वर्ष असं आई येत होत्या इथं?
असं बरेच वेळा येतेले बघितलेत खरं.
आईंची तिथं आईंचं समाधी झालं तुम्हाला काय माहीत आहे काय?
नाही ते काय नाही, ते काय नाही.
इथं काय समजलंच नाही ते. बरं. मामांचं एवढी मोठी सेवा झाली आहे तुमच्या गावात. तुमचं गाव आता फार तुम्ही सांगितलं की बदल झाला आहे फार गावात, फार मोठे बदल झाला आहे.
होय, एकदम बदल झाला.
आत्ता काय वाटतं तुम्हाला, आता कसं पुढं व्हावं? आतापर्यंत तुम्ही आता मला हे बघा, माझा प्रश्न जाणून घ्या.
कसं आहे.
66पासून देव इथं आल्यापासून ते आज आहे 2024, इथंपर्यंतचा आज 58वा समाधी संजीवन सोहळा झाला.
हं. होय. होय.
इथंपर्यंतचा तुम्ही प्रवास बघितला, इथंपर्यंतचा प्रवास सगळा बघितला आहे तुम्ही.
होय, बघितलं. होय.
मला सांगा इथून पुढं तुम्हाला भविष्यात कसं असावं असं वाटतंय?
आता पुढचं काय होणार ते कसं आहे आता पूर्वी
नाही नाही नाही, मला तुमचे काय वाटतंय कसं असावं?
असायला काय प्रगतीच्या ह्याच्यावर सगळी लोक आहेत, त्याच्यामुळं कसं आहे खरं ते लोकांची नीतिमत्ता जरा ढासळली होती.
बरं.
कसं आहे लोक आता चांगल्या मार्गानं चांगलं मिळविना झाल्या. तो मिळवावं तुम्ही 2 रुपये कसं कष्टाने मिळवा आणि चांगलं हे करा, त्यांना तरी कळेल की माझं चुकतंय का नाही काय.
नाही, बरंचसं चुकतंय सोडा त्याचं काय. आता आम्ही बाहेर नाही येतोय 4 दिवस, 4 दिवस.
नाही आपल्या ठिकाणी देव इथं येऊन थांबलाय म्हटल्यानंतर आपण कसं आता बऱ्याच ठिकाणी बघितलं लोक नीतिपथा नरसिंहवाडी जावा, दारात गेलं तरच हळी मारतात, तिथं एकामेकाच्या हे भांडणं आणि मारामारी आणि हे काय म्हणतात ते सांगण्यात हे होती.
हां हां हां.
म्हणजे गावची इज्जतच गेल्यावर असे आहे होते.
अगदी बरोबर, अगदी
नीतिधर्मान तुम्ही वागा, दुसरं काय नाही.
बरोबर. मी अनेकदा येणार आहे तुम्हाला भेटायला, निवांत एकदा येतो, कारण मला आणखीन एकदा तुम्हाला विचारायचं आहे सगळं.
या की विचारा
आणखीन एकदा आपण भेटूया आणि तुमच्यावर बोलून खरोखर एका सच्च्या भक्तावर भेटल्याचा मला वाटेल तर आदमापुरात कोण आहे का नाही, कोण आहे का नाही.
भेटूया. कसं आहे तिथं सेवा काही जरी केली तर तिथले वायफळ जात नाही.
<laughs>
खरं प्रामाणिक सेवा करायला लागते तुम्ही. तिथं पत्रावळ्या उचला, झाडलोट करा, काही पडेल ते काम करा, तिचं फळ दिल्याशिवाय राहते एवढं आम्हाला माहिती आहे.
प्रामाणिक सेवा करा.
कारण का मी आता आत्तापर्यंतच्या इतिहासात बघितलं का नाही 66पासून जे कष्ट करून घेतात किंवा हे करतात त्यांना ते दिल्याशिवाय थांबत नाही एवढं माहिती आहे.
तुम्ही कोणाकोणाला बघितला? कृष्णा गवळींना बघितला, दादू गवळींना बघितला,
कृष्णा गवळी, दादू गवळींना त्यांना बघितलं बघितलं आहे, पण तो एवढं काय आता आठवत नाही.
जयराम पाटलांना बघितला? एवढं आठवत नाही. जयराम पाटील आठवत हां, हे ते त्यांना बघितलं आहे.
बापू मगदमचे वडील, राजाराम मगदमचे वडील ते तरी कायम. तिथनं आमचे कुशा पाटील आणि सगळे कर्नाटकचे सगळे पंच येत होते.
कुशा पाटलांना बघितलं.
आता पावसाळ्यात पुण्यतिथी असणं म्हटलं का नाही की त्या पुढच्या मंडपात सगळी लोकं असायची, खोलीत नाही असायची.
हां हां हां, बरोबर.
पाठीमाग खोल्या बिल्या काय त्या राहायला नव्हते असं आहे काय.
बरं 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 बरं.
त्यातच ते अंथरूण टाकून झोपायचे, हे करायचे रात्रभर. ते त्यावेळी भजनच असायचं, कीर्तन प्रवचन असं काय नसायचं त्यावेळी.
आत्ता जो सप्ताह झाला हा कधी सुरू झाला?
होय
आता 7 दिवस सप्ताह असतोय, समाधी संजीवन सोहळ्याला 7 दिवस सप्ताह असतोय.
होय.
तो कधी होता?
तर
खरं तर मी आता सांगतो, ह्या तुमच्या ह्या मुलाखतीच्या निमित्तानं सांगतो, ह्या सोहळ्याला पुण्यतिथी म्हणणं मला योग्य वाटत नाही. कारण पुण्यतिथी कुणाची असते माहीत आहे? ज्याने खरोखर वारलेत अशांचे पुण्यतिथी.
हां. आता लोकांचा गैरसमज आहे, समाधी संजीवन सोहळा असं म्हणायला पाहिजे.
मामांचे समाधी संजीवन आहे, समाधी असं म्हणायला पाहिजे.
तर पुण्यतिथी सोहळा म्हटलं आता हे सगळे कीर्तनकार हे ते सगळं आता तेच म्हणतात म्हटल्यानंतर आता त्यांनी काय,
हां हां, बरोबर. ते मी विचारत होतो ते राहिलंच. मग काय विचारत होतो मला, तो सुरू कधी झाला समाधी संजीवन सोहळा कधी सुरू झाला?
तरी मला वाटतं एक 20 वर्षे झाले असते, 20-25 वर्ष होत आलं असं. म्हणजे हळूहळू वर्षाला प्रगती आहे होती.
जास्त झालं.
आता लोक इथे
58वा म्हणतात आता आज.
58 म्हणतात खरं एवढं हे नाही होते. पहिल्यांदा त्यांनी 58 पाहिजे कसं आहे, बाळूमामा समाधी घेतलीपासूनच 58 झालं होते असं आहे काय.
हां हां, मग पहिल्यांदा फक्त भजन वगैरे असं.
पहिल्या मला वाटते 5-7 वर्षे 10 वर्षे तरी काही तिथं हे नव्हते.
बरं.
ते बावची महाराज म्हणून, बापू महाराज म्हणून निडोरीचे एक त्यांची ही कीर्तन होते आम्ही प्रत्यक्षात ऐकलेले आहे.
हां हां.
त्याच्यामुळे कसं आहे आत्ता सगळे महाराज झाले, पण ते त्यावेळी तेवढे हे नव्हते असं होते.
बरं, चाल आपण निवांत एकदा भेटूया.
हां,
आणि खरंच तुम्ही अगदी परखड मत मांडलात, अगदी परखडपणा आणि महत्त्वाचं म्हणजे कसं अगदी चांगल्या प्रकारे अगदी भावूक होऊन तुम्ही सगळं हे सांगितलात खरंच.
नाही बरोबर आहे.
आणि अजूनही सेवा तुमची अविरत सुरू आहे खरंच, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचं.
जेवढी होती तेवढी करायची हो.
देवाला खरोखर मी म्हणतो तुम्ही ओळखलाय, देवाला ओळखून तुम्ही अगदी सगळं अगदी हो
प्रत्यक्षात सगळं बघितलेला अनुभव सगळं आलेला आहे त्याच्यामुळं. आणि आत्तासुद्धा अनुभव येत्यात, पाठीमागले सुद्धा अनुभव आहे प्रत्यक्षात.
हो हो, बरोबर बरोबर. चालेल, चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं बरं.
परत भेटूया एकदा. हां, जय बाळूमामा.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.